आजकाल सोन्याचे दर गगनाला भिडले असून ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीत कमीत कमी आणि जास्तीत जास्त वजनाचे आकर्षक डिझाईनच्या भरपूर व्हरायटीच्या दागिन्यांचा खजिना सोनाई ज्वेलर्सच्या मंगळसूत्र महोत्सवात पाहायला मिळाल्याचं शुभलक्ष्मी कोरे यांनी सांगितलं. वारणा कोडोली परिसरात ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं नामवंत आणि गुणवत्तापूर्ण शुद्धतेचं चोख सोन्या चांदीचे ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं सोनाई ज्वेलर्स हे एकमेव दालन आहे. ग्राहकांसाठी अठरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीत आयोजित केलेल्या भव्य मंगळसूत्र गंठन महोत्सवाचा शुभारंभ वारणा महिला समूहाच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे यांच्या हस्ते झाला. यानिमित्त सोनाई ज्वेलर्सने मजुरीवरती सात पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे प्रति तोळ्यावर सात हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट दिला जाणार आहे. दहा हजारांच्या खरेदीला एक कुपन देऊन त्याद्वारे Splendor motorcycle, Jupiter bike, fridge, T V यासारखी लाखोंची बक्षिसं दिलं जाणार आहेत. या मंगळसूत्र गंठन महोत्सवाचा लाभ सर्व ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन सोनाई ज्वेलर्सच्या संचालिका रोहिणी माने व राजकुमार माने यांनी केलं आहे. कोडोली शहरामध्ये गेली पंधरा वर्षापासून आपल्या अविरत सेवेतून ग्राहकांना दर्जेदार बावीस कॅरेट नऊशे सोळा हॉलमार्क या सरकारमान्य शुद्धतेच्या गुणवत्तेची हमी देणारे एकमेव सोनाई ज्वेलर्स हे विश्वसनीय दालन आहे. या दालनामध्ये कोल्हापुरी साज, ठुशी, मंगळसूत्र, गंठन, बोरमाळ, नवीन अँटिक दागिने, डायमंड, हिऱ्यांचे दागिने यासारखे अनेक दागिन्यांच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या भरपूर व्हरायटींचा खजिना हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. लोकांना आवडणाऱ्या आणि खिशाला परवडणाऱ्या दरात दागिने मिळणार आहेत. सध्या लग्नसराईच्या सीझनमध्ये मंगळसूत्र गंठन महोत्सव आयोजित केला आहे. याचा लाभ घ्यावा असं आवाहन सोनाई ज्वेलर्सच्या रोहिणी व राजकुमार माने यांनी केलं आहे. TV NXT MARATHIसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.
नमस्ते, माझं नाव रोहिणी माने,
नमस्ते. नमस्ते, माझं नाव राजकुमार माने, सोनाई ज्वेलर्स.
प्रोप्रायटर, सोनाई ज्वेलर्स, वारणा कोडोली. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही आमच्या नवीन भव्य दिव्य अशा चार हजार स्क्वेअर फीटच्या शोरूम मध्ये स्थलांतर केलेलं आहोत. गेले पंधरा वर्ष झालं वारणा कोडोली परिसरात आम्ही अविरत सेवा आमची चालू आहे. तर या कालावधीत जेवढ्या पण काही आमच्या बरोबर जुडले आमचे कस्टमर, त्यांच्या सहकार्याने आम्ही आता जे पण असं भव्य दिव्य शोरूम चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही सातत्याने आमचे नवीन नवीन उपक्रम राबवत आहोत. त्याच्यामध्ये ओपनिंगच्या दरम्यान आम्ही शंभर टक्के चांदीची मोड असा उपक्रम राबवलेला होता. त्याच्यानंतर आम्ही अठरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये, म्हणजे उद्यापासूनच आमचा मंगळसूत्र महोत्सव राबवत आहोत. की त्याची खास वैशिष्ट्य बघायला गेलात तर तुम तुम्हाला आमच्याकडे शॉर्ट घंटनमध्ये साडेतीन ग्रॅम पासून शॉर्ट गंठन अवेलेबल आहे.
ते अगदी तुम्ही म्हणाल त्या वजनामध्ये मिळून जाईल त्याच्यावरती. आणि लॉंग गंठनमध्ये म्हटलात तर चौदा ग्रॅम पासून आपल्याकडे लॉंग गंठनमध्ये डिझाईन अवेलेबल आहेत. ही ही पहिली अगदी चांगली महत्वाची गोष्ट झाली, कारण आता सध्या सोन्याचा दर आकाशी अ, भिडलेला आहे. तर लॉंग गंठन, शॉर्ट गंठनचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त वजनाचे दागिने आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची आणि सगळ्या ग्राहकांच्या खिशाला न खार कमी खार लावणारी गोष्ट म्हणजे ह्या मंगळसूत्र महोत्सवमध्ये आम्ही फक्त seven point nine nine percent making आकारणार आहोत. सर्व दागिने बावीस कॅरेट एच I D हॉलमार्कने आपल्या स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. तर माझी सर्व ग्राहकांना अगदी अ, अ, विनंती आहे की या ऑफरचा आणि आमच्या थोड्याशा वेगळ्या उपक्रमाचा त्यांनी लाभ घ्यावा आणि सोनाई ज्वेलर्समध्ये अठरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत जो पण काय आपला महोत्सव राबवण्यात आलेला आहे त्याला भेट द्यावी.
त्याचबरोबर आपल्या शोरूममध्ये.